हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या जवळजवळ 8 वाजले ती. मस्त चकाटमध्ये विहिरीला आपल्या सकाळ सकाळी आंघोळ झाली आणि आता निघालो आपल्या ज्वारीकडे. म्हणजे ज्वारी कशा काय बघा, बरेच दिवस झाले तुम्हाला ज्वारीचा व्हिडिओ बी नाही आणि मी बी काय ज्वारीकडे जायला नाही, कारण जवळजवळ आज ज्वारीला आपल्या 100 दिवस पूर्ण झाले. आणि कशी काय काय आल्या बघा ज्वारी, अजून काढायला हे किती दिवस लागते काय, तर तुम्हाला बी दाखवा म्हणलं चला व्हिडिओ स्टार्ट करून तुम्हाला बी दाखवा. आणि विशेष म्हणजे आज वारं इतकं सुटले का नाही मित्रांनो, काय सांगून का भयंकर. बघा माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसायला का नाही की हो आहे का, पूर्ण जवाऱ्या जवळजवळ झुकाल त्या. इकडल्या साईडला दिवस बी वरी आलाय आणि बघा इकडं आपलं गहू आहे. तर तुम्हाला कसं दिसायला काय माहीत नाही, आलंय अजून गहू आपलं 10-12 दिवसात. बघा काढायला बी येईल आहे का बघा, असं पांढरं झाले जागी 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 सगळं. हा आहे का. आणि तुम्हाला ज्वारी दाखवतो, आपली ज्वारी बी कशी आली बघा. हाय गहू आपलं घरापुरतं जेवढं होईल तेवढं होईल. आणि ज्वारी बी एकदम मस्त आली आहे. जवळजवळ आपल्या ज्वारीला 5 पाणी झालं ते पूर्ण, कारण पाणी यंदा भरपूर आहे, त्यामुळे एवढं काय पाण्याचं टेन्शन नाही. तर तुम्हाला मी बघा कसं झालं तुम्हाला दाखवतो बघा. मस्त हुरडा झालाय आता आहे का. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो बघा. बघितलं बा, असं हुरडा झालाय. ज्वारी आपली मस्त आली आहे कणसात बी बऱ्यापैकी पडली आहे जवळजवळ आपली ज्वारी. आणि एक 10-15, 15-20 दिवसात आपली काढायला येईल. बघा इथं, आहे का? हा तर अशी पडली ती कणसं बऱ्यापैकी हाय. हुरडा ही मस्त झालाय. आणि एक 15-20 दिवसात आपली ज्वारी जर काढायला आली तर तुम्हाला काढायला बी आल्यानंतर व्हिडिओ टाकीन. थोडंसं पाखरं खायला ती बरं का, कारण स्टार्टिंग आपली जवळशी लवकर आहे, त्यामुळं बाबा पाखरं ही त्या असं बारीक बारीक चिमण्या आहे ती का खायला त्या. तर म्हणलं चला तुम्हाला बी एक छोटासा व्हिडिओ काढून टाका. जागी जागी अशी पांढरी व्हायला ज्वारी आहे का बघा. हा बा कंस बी मस्त पडली. तर असं द्या म्हणलं एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला बी काढून टाका. तर व्हिडिओ आवडल्यास बघा लाईक करा, कोण चॅनल नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. कसं पाखरं खायला ती येऊन दिसले का पाखरं, वारं इतकं सुटले का नाही आज काही सांगूच नका. तर असू द्या, चला व्हिडिओला आता इथेच एंड करतो. बघा आवडलास तर लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर ओके, धन्यवाद मित्रांनो.